तर नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मम्मी आणि मी मस्त असे आवरून बसलेलो आहे.
हम्म. आवरून म्हणजे?
तर भू- हा भूमिका निघून गेलेली आहे है ना
आवरून म्हणजे रील्स काढल्या जरा आज मी.
है ना भूमी निघून गेली ना
हा भूमीने आता घर सोडून निघून गेली.
हम्म.
तर ती काय आमच्याशी हा भांडण होत होतं या दोघांचं.
आमच्या दोघांचं काही पटतच नव्हतं.
सारखं भांडण करते सारखं भांडण करते.
लय त्रास झाला.
मला पार असं पार वैताग आला यांच्या भांडणाचा आणि काय सांगू तुम्हाला.
हा.
हा
गप ग. मम्मी आज मस्तपैकी मम्मीनी आणि यांनी व्हिडिओ काढला नाही का एकदम भारी भारी व्हिडिओ काढलाय.
आम्ही छान अशा तिघींनी व्हिडिओ काढल्या. भारी वाटलं जरा मस्त.
हम्म. एकदम मस्त. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे का एका माणसाला मी नवीन नाव ठेवलेलं आहे.
हा टक्कू टक्कू हा
हा टक्कू. टक्कू अय बेटा टक्कू.
भूमी आली बघा तिथून छन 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 छन
तर मित्रांनो टक्कू नाव का ठेवलं असं तुम्हाला माहिती आहे का? का?
का ठेवलं?
का?
कायसाठी? ओ सो कासाठी नाव ठेवलं? ओ सो.
अ, मम्मी
तो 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 विमान तो उडतय गो आकाशात
ये घे. हा. ही इंग्लिश ही इंग्लिश हवी होती मला. भूमी तेवढी लाईट ठेवून दे बरं. तिथली.
कुठे लाईट हा तिथे लाईट
हा. टक्को!
बोला ना.
ओ टक्को!
वा वा झुमका हाय झुमका वाली पोरी हाय झुमका वाली पोरा
हे बघा झुमका. ते बघा तिकडं.
हंडे कळशा मम्मींनी मम्मीने
कोणी आणलं झुमका तुम्हाला
हा.
आणले
मग अजून काय काय आणलं तू?
अजून भरपूर काही आणलेलं आहे तुम्हाला दाखवलं नाहीये सध्या मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवणार थोड्या वेळ म्हणजे माहिती नाही जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे आपल्या चॅनलवरती तर हा झुमका कसा वाटतो तुम्ही सांगा मला भूमीच्या कानातला असा झुमका मी घेऊन आले हाय झुमका
हम्म. ओ गा गा बाया गा. हम्म.
यांचा पण काम
झुमका ऋतूच्या पण कानातला झुमका कसा आहे सांगा मला तुम्ही
इकडे पण टक्को. टकू? टकू कसं दिसतोय झुमका टकू?
भारी दिसतं. मी पण तुमचं काहीतरी नाव पाडणार आहे थांबा
आणि मी कधी पण गेले ना आता पोरीच सांगतील तुम्हाला मी तर काय
अरे टकू! हम्म टकू.
हॅलो
दाजींचा फोन आलाय. विनू दाजींचा आहे ना?
हा.
हा हा दिसलं कधी दिसलं?
हम्म.
तर आम्ही किती छान अशा रील्स काढल्या ग भूमी
अजून का एक नंबर.
अं, लय नाचून नाचून रील्स काढल्या हो कधी
खूप असं नाचलो असं टक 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 नाही काय म्हणतात त्याला तो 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 इमान तो
लय बेकार नाचतात बरं का तिघी जणी. लय खतरनाक आहे.
आणि मम्मी सुवर्णा अ, च- इंस्टावर
तिघी जणी म्हणजे कसं आम्ही बघा तिन्ही पण अशा सारख्या दिसतो ना त्याच्यामुळे मग हाईट सारखी आहे आमच्या तिघींची. आणि ऋतू बसलेली आहे सध्या तिचे पाय दुखले त्याच्यामुळे ती काय
मम्मी आपण पाय नाही यांचा फोन होता.
अच्छा अच्छा एकचा फोन होता म्हणजे
टकू टकू.
हे बघ आम्ही असं नाचलो
हा असं नाचलो आम्ही तो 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 इमान तो दिसतोय
वा हा. तो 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 इमान
उडतय आकाशात
गो आकाशात
हा.
मग आम्ही असं मस्त असं एन्जॉयनी जात
बघितलं ना?
हा
असतो आम्हाला असं कधी काही कमी पडत नाही न मस्ती करण्याला कुणी नाही हे करून काय भूमी आणि
हा
कमी.
भूमीला ऋतूला
कोणाला कोणालाच काही कमी पडत नाही.
यांची मस्ती कंटिन्यू चालू हा?
आहे ना यांना कोणालाच काही कमी पडत नाही सगळ्या गोष्टी घरात आहे.
हा बरोबर आम्हाला सगळ्या गोष्टी घरात आहे. आम्ही आनंदात असतो.
हा.
आनंदी आनंद
ते इकडे इकडे भूमी भूमी
मज्जा करत असतो.
आणि खूप खूप सारी भूमी अशी आनंदी आहे की तिच्यासाठी काहीतरी घेऊन आलेलं आहे.
इकडे.
तिचा नवरूबा.
हम्म.
तर अं, खूप ती मनाने खुश आहे.
अरे
बघा ते लाजणं बघा लाजणं.
हाय ना ऋतू? हा. तर
हा.
आता लाजून लाजून गाल गुलाबी झालेले आहे.
आता तुम्ही बघू शकते तिच्या मिस्टरांनी काय आणलंय तिच्यासाठी काय घेऊन आलेले ते बघू शकता आहे.
हम्म.
भूमिका वाकचौरे जाऊ शकताय तुम्ही तुमच्या मालकाकडे.
मालकाकडे.
काय आणलंय?
काय गिफ्ट आहे?
आणलंय ना मला
दाखवते हा बघा कशी झोपली आमची पिऊ.
ते बघा.
अगोदर पिऊ बघा कशी झोपली आहे. हे बघा
ओ
या.
लगेच उठली माझी पिऊ. माझी लाडाची पिऊ माझी सोनी पिऊ ती माझी छकुली पिऊ.
आमची पिवले भारी आहे मस्त हुशार आहे. हा काय भूमी?
काय आहे ग
DRESSE.
इथे गिफ्ट गिफ्ट
हे बघा.
वाव!
द्यायचं असतं तुम्ही तर अगोदरच सांगून ठेवलं
हे बघा पण तो ड्रेस मी घालून पण पाहिला होता.
नाही नाही.
इतका भारी दिसला ना काय सांगू.
का- एकदम.
हे बघा.
वाव!
वाव एकच नंबर
सो खूप सुंदर.
तिकडे जाऊन दाखव तिकडे जाऊन भूमी तिकडे जाऊन दाखव.
तेच ना असं बसून दाखवतात.
हा ना.
अगोदर आपल्या हाईटला आहे
हा.
कसा आहे ड्रेस तुम्ही बघू शकताय.
लय भारी आहे
दिस इज द जागा.
मला पण लय आवडलाय.
हम्म.
आणि दिस इज द पॅन्ट
असाच दाखवला.
मित्रांनो बघा मम्मी दाखव.
हे बघा असा हा ड्रेस आहे. किती छान असा आंब्रेला आहे.
मागून आहे.
तर बघू बघू शकताय तुम्ही.
ड्रेसचं प्रमोशन चालू
ड्रेसचं प्रमोशन चालू आहे.
आणि ही पॅन्ट आहे माझी.
अरे तुम्ही तिकडे सरकार लय जवळ आले.
आणि ही पॅन्ट आहे
प्रमोशन वगैरे काही नाही बाबा हे तू घेतलाय मग असं दाखवलं असं
मम्मी.
ही पॅन्ट आहे
दाखवतात का?
मस्त.
मस्त अशी स्ट्रेचेबल पॅन्ट आहे
यो.
तिथं वडणी. एकदम म्हणजे मला असं नाही का अचानक वाटलं.
हो का
तसं सांगायचं नाहीये.
मग कसंच घेऊन टाकलं मी.
मी सांगते.
ए, कोण बसशील.
कारण की त्याने ड्रेस हा पहिल्यांदा घेतला बरोबर ना? तर म्हणजे त्याच्या मनाने तर तो बरोबर आला त्यासाठी
म्हणाली.
आता माहिती आहे लोक
खूप खुश आहे.
हम्म, आणि तुम्ही पण सांगा न- नक्की कमेंट करून ड्रेस कसा वाटला.
काय म्हणले?
भूमीला तर काय अजिबात आवडला नाही तो ड्रेस.
काय नाही
असं काहीच नाहीये. मी किती खुश झाले.
अगं बाई किती खुश झाली ती.
खुश झाले खुश
हे बघा ही ओढणी
हा.
तो तो तो.
आहे.
वय आणि दुसरी गोष्ट वहिनी.
मला म्हणजे पहिल्यांदा हे त्याच्या मनाने आणला. मम्मी नव्हते तिथं म्हणजे मला हे जास्त छान वाटलं नाही का?
हा.
तुम्ही मम्मी मला म्हणल्या का त्याच्या त्याच्या मनाने त्याने आणलं.
अरे गोऱ्या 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 लाजरी गोरी गोरी गाणी गोरी गोरी नवनी
गालावरी चढून.
अगं बाय बाय बाय.
हा, बस झालं बस झालं.
हा.
इतकी किती वेळा नवरी होती बाई.
हम्म, नाही.
बस.
नवरी नटली.
नवरी मी. तुमच्यासाठी किती पण वेळा नवरी होईल मी.
हम्म.
हो.
ओ काय म्हणते मम्मी अजून?
लय लाजले मी.
अजून सगळं काय बोलते मी.
हम्म.
सगळं काही बोलते.
तर मित्रांनो आम्ही मुंबईवरून आलो.
सगळ्यांनी तुम्ही हम्म, आलो म्हणजे?
हा फायनली आलेत मुंबईवरून.
Finally आलो.
भरपूर दिवस झाले
पाच दिवसांनंतर.
अं, थोडे दिवस अजून थांबणार होतो.
म्हणजे आम्ही काल सकाळी आलो.
पाचव्या दिवशी आले
हा काल सकाळी आले.
काल सकाळी.
हम्म.
हम्म, सकाळी आलो.
अजून थांबायचं हा.
तर ह्या मुलींनी आमची व्हिडिओ नाही काढली आणि तुमचे संदीप दादा जे आहे त्यांना खूप सारी अशी झोप लागली होती.
हम्म.
त्याच्यामुळं ते स्लिप झाले.
ते थेट बारा वाजता उठले.
ई मम्मी लय बेकार आहे बाबा.
कोण नाही आलं?
कोण आलं? कोण आलं?
कोणीच नाही आलं.
असं वा- हवेने दार वाजतं ना ठक ठक. त्याने असं वाटलं का कोणतरी आलं.
स्वयंपाक बनवलं तुम्ही?
आज काय बनवलं तुम्ही?
कुकरचा गॅस बंद केला हा.
डाळ भात
हम्म.
डाळ भात चपाती
भेंडी डाळ भात शिरा असं बनवलेलं आहे हम्म, चपाती कारण की
हम्म. पण मम्मी तू लय भारी दिसती बरं का.
शिरा मम्मीने बनवलाय आ.
हम्म.
कसं बनवलंय?
आता तुम्हाला काय सांगू
शिऱ्याची पण लवकरच रेसिपी अपलोड होईल.
हम्म.
तुम्ही खाऊ तर नाही शकत काय सांगू तुम्हाला
हम्म.
भाऊजींनी नाही
कोण भाऊजी खाऊ नाही शकत का बरं?
नाही नाही. भाऊजी खाऊ शकतो मग.
त्याने आत्ता मगाशी जेवला तर म्हणून शिरा नाही खाल्ला तर थोड्या वेळाने शिरा खाईन तुम्ही पण या शिरा खायला
खाऊ नाही शकत आम्ही ठेवणारच नाही त्यांना खायला
हम्म.
नाही आपल्या युट्यूब फॅमिली नाही ठेवणार.
बघा. पाहिले का?
आ नाही यांना सांगते यांना
अहो मम्मी ते जाऊ दे यांच्याकडे काल मी संत्री मागत होते मला संत्री नाही दिले यांनी म्हणे तुम्ही घेशाल तर शंभर रुपयाला एक संत्री
हा. कसा काय शिरा द्यायचा आम्ही यांना?
काय रे असं का?
हा
मग मम्मी तुला माहिती आहे ना आपण लहान लहानपणापासून
तुझं तर अवघडच आहे बाबा. ही
मग काय समजून
बिझनेसमॅन
कशी ऐकती बघा पिऊ
आम्ही शिरा द्यायचा यांना
लहानपणापासून बिझनेसमॅन आहे.
का द्यायचा शिरा? त्या दिवशी तिळाची वडी पण यांनी आमच्याकडून चोरून घेतली डब्बा
हा
किती पळवलं तिळाच्या वडीसाठी
दिला नाही आम्हाला
हा तिळाच्या ओळी- ओढीसाठी खूप सारं पळवलं त्या दोघींना इथं तर लपला होता तो माहितीये का तुम्हाला?
दिले का नाही मम्मी पण?
काय दिलं आणि खाल्लं नव्हतं आम्ही खाल्लं होतं तुम्ही याच्या आधी त्यांनी आम्हाला ठेवलं होतं मम्मींनी
दिली दिली असं वडून वडून भांडू भांडू हा
हम्म.
ते तुम्ही फस्त करून टाकलं
अजीर तर वजीर नाही खाल्ला तर कोण नाही तू?
हे बघा माझी राणी माझी राणी माझी राणी डल्ला
म्हणजे आम्ही शोधतच होतो तितक्यात तुम्ही डल्ला मारला त्याच्यावर
तुम्ही तर तो पाहिलं का?
डल्ला मारला म्हणते बघा
एक वहिनीचे कुठून कुठून शब्द आहे काय माहिती?
मग
मग अशी मेणबत्तीला बेनबत्ती म्हणत होती वहिनी. हा ना आणि बा बारदान म्हणा.
मी मला नाही म्हणत
म्हणणार होतो बारदान
वहिनी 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 म्हणा ना.
नाही काय असं
बांडांड
अ वहिनी म्हणा ना बारदान बारदान. बारदान म्हणा ना बारदान.
म्हणणं पण
म्हणा ना.
बारदांड
हा? नाही आवाज नाही आला मला परत एकदा.
म्हणली म्हणली
बारदांड
म्हणजे त्याला कसं आपल्याकडे ते पोत्याला पोतं म्हणतात ना.
हा त्यां पाय पुसायचं
म्हणजे गावा साईडला पोतं म्हणतात.
पाय पुसणी त्याला ती बारदंड
मग त्यांना म्हणलं बारदान म्हणा. बारदांड असं म्हणतात ते.
पण आता बोलते ती बरोबर
आता बोलतात बरोबर.
हा
है ना वहिनी? बारदान म्हणा.
बार दान असं म्हणल्यावर ते बोलतात
हा म्हणा वहिनी.
बारदान
हा तर
बांडांड. बांडांड.
अहो. चला मग मी चाललोय बाहेर आता. थोड्या वेळाने येईन मी मस्त.
ठीक आहे ओके चालेल तू तू तू
आता जाऊ दे मला बाहेर. भूमे नक्की सांग ड्रेस आवडला तुला?
खूप आवडला मला खूप खूप आवडला ड्रेस मला पहिल्यांदा
मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा ड्रेस कसा वाटला कारण की पहिल्यांदाच आणलाय मी.
हा हा
हा.
नेक्स्ट व्हिडिओ ड्रेस घालून असेल
हो.
हा.
हम्म.
ओके
तर चला मित्रांनो हा व्हिडिओ आता इथंच बंद करून टाकतो. चला बाय बाय.
बाय.
चला बाय करा रे.
बाय बाय.